प्रथम तुम्हाला सध्याचे जे टॉपिक्स आहेत ते माहीतच असेल की शिवाजी महाराजांचे रिअल गुरु कोण होते? तुकाराम महाराज होते की समर्थ होते? याच्यामध्ये लोकं खूप ॲक्चुअली कन्फ्यूज होतात. त्याच्यावर तुमचा काय दृष्टिकोन आहे?
ह्याचा आन्सर किंवामध्ये नाहीये.
हं.
म्हणजे शिवरायांचे गुरु दोन्ही आहेत. तुकोबाराय सुद्धा आहेत आणि समर्थ सुद्धा आहेत. पण इतिहासात एकूण समर्थांचं आणि शिवरायांचं घनिष्ठ संबंध आहे. राइट? इनफॅक्ट असं सुद्धा म्हटलं जातं, की तुकोबारायच म्हणाले शिवरायांना.
बट बट मला असं वाटतं की समर्थांना खूप म्हणजे नेग्लेक्ट केलं गेलंय की त्यांच्याबद्दल खूप माहीत नाहीये. कारण मी कधीच कुठल्या म्हणजे जेन्युइनली मी कधीच कुठल्या मूव्हीजमध्ये वगैरे शिवाजी महाराजांसोबत जिजामाईसाहेबांना बघितलंय, त्यांच्या मावळ्यांना बघितलंय. पण कोणीच कधी असं समर्थ रामदासांना पिक्चरमध्ये आणलं नाही. सो तसं का?
कारण हे याचा श्रेय खरं तर त्या इंग्रजांना जातो. तर एक मला त्याचं नेमकं नाव आठवत नाहीये. बट he said की Shivaji and Ramdas are two bodies but one soul. पण इंग्रजांनी मुद्दाम शिवाजी महाराजांना आणि समर्थांना वेगळा करायचा प्रयत्न केला.
हं.
कारण हे जर आदर्श पुरुष या समाजाला घडवत असतील, तर मग त्यांचा या देशात निभाव लागणं शक्यच झालं नसतं. म्हणून तर चाणक्य जे आहेत ना, आचार्य चाणक्य, ते म्हणतात की तुम्हाला एका देशाची पिढी, युवा पिढी निस्तेज आणि निर्वीर्य करायची असेल ना, तर त्या देशात असणारे आदर्श पुरुष जे आहेत ना, त्यांच्या चरित्राला तुम्ही कलंक लावायला सुरुवात करा.
हं.
म्हणून इंग्रजांनी एकदम अचूकपणे समर्थांना जातीवाद म्हणून त्यांना ठरवलं, की समर्थ हे राजकारणी होते, राइट? समर्थ हे जातीवाद करायचे. तर याचं उदाहरण आहे की समर्थ एका श्लोकात म्हणतात की भेटो कुणी एक नर, महार धीड चांभार, राखावे त्याचे अंतर दिगंतापरी.
हं.
तर याचा किती वाईट लोकं अर्थ काढतात, की अल्पबुद्धीने ते याचा अर्थ काढतात, की भेटो कोणी एक नर, महार धीड चांभार. महार धीड चांभार हे म्हणजे वेगवेगळ्या कास्टचे लोकं आहेत.
हं.
राखावे अंतर, राखावे त्याचे अंतर म्हणजे त्यांच्या अंतःकरणाला तुम्ही राखा.
हं.
त्यांच्या हृदयाला, म्हणजे त्यांच्या हृदयाला वाईट वाटेल असं वागू नका. हा त्याचा अर्थ आहे. पण लोकं काय अर्थ काढतात, राखावे अंतर, त्यांच्यापासून लांब राहा. असं चुकीचा अर्थ काढतात.
हं.
सो हे हे कशामुळे? कारण इंग्रजांनी तसा त्यांचा चरित्र बनवला. इनफॅक्ट त्यांनी शिवरायांबद्दल सांगितलं, की शिवाजी हा लुटारू आणि दरोडेखोर होता.
ओके.
राइट?
हं, हं, हं.
का? कारण लोकांच्या मनात त्यांचा अफाट चरित्र जो आहे त्याला अल्प करण्यात यावं. म्हणजे लोकांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष करावं. आणि आज नेमकं तेच होतंय, तुम्ही बघा. शिवाजी हे केवळ महाराष्ट्राचे राजे नव्हे, ठीक आहे.
हं.
शिवाजी महाराजांकडून उत्तरेतले छत्रसाल बुंदेला सुद्धा त्या काळात प्रेरणा घेत होते.
उत्तरेतले कवी भूषण दक्षिणेत येऊन महाराजांवर ग्रंथ रचतात शिवभूषण नामक, राईट. आसाममध्ये लढाया होतात शिवाजी राजांच्या प्रेरणामुळे आणि तिकडे त्यांचं जे साम्राज्य आहे ते स्वतंत्र होतं. कशामुळे? त्याचे प्रेरणा स्तोत्र आहेत शिवाजी महाराज. इतिहासात याचे अनेक पुरावे आहेत असे, पण हे आपल्याला सांगितलं जात नाही. शिवाजी म्हणजे कोण? महाराष्ट्राचे राजे. तुम्ही आज बघा, जे आपण राजस्थानमध्ये जातो तेव्हा तिकडे महाराणा प्रताप श्रेष्ठ आहेत, महाराष्ट्रात शिवाजी महाराज श्रेष्ठ आहेत.
हं. करेक्ट. हं.
पण हे खरं तर चुकीचं आहे. राजस्थानात शिवाजी महाराजांबद्दल सांगितलं पाहिजे आणि राणा प्रतापांबद्दल महाराष्ट्रात सांगितलं पाहिजे. ते या देशाचे राजे आहेत, वॉरियर्स आहेत. ते एका राज्याचे प्रांतीय पुढारी नाहीत.
हं. सो आता जे तुम्ही सांगितलत, की इंग्रजांनी शिवाजीराजेंना लुटारू असं म्हणलं आहे. बट इतिहासात आपण वाचतो, की शिवाजीराजेंनी सुरतेमध्ये वगैरे लूट केलेली. राइट. सो त्या हिशोबाने तर त्यांना जर लुटेरा म्हणलं गेलं, तर बरोबरच आहे ना. मग त्यामध्ये चूक काय आहे? किंवा काय गैरसमज आहे, जो तुम्ही दूर करायचा प्रयत्न कराल?
बरं झालं तुम्ही हा प्रश्न रेज केलात. खरं तर आज अनेकांचा तोच समज आहे. तर शिवाजी महाराजांनी सुरतेची लूट केली नाही. 16व्या शतकात सुरत जी होती ती मोगलांची बाजारपेठ होती. हा सुरतचा जो लूट आहे तो शिवाजी महाराजांनी म्हणजे महाराष्ट्रावर सुरतेवर स्वारी केली असा त्याचा अर्थ होत नाही. ती स्वराज्याने मोगलांवर स्वारी केली असा त्याचा अर्थ आहे.
हां.
ठीक आहे.
हं,
तर ती मोगलांची बाजारपेठ आहे. बाजारपेठ याचा अर्थ सगळ्यात अधिक रेव्हेन्यू मोगलांना सुरत मधून मिळायचा. आणि तुम्हाला मी सांगतो, जी सुरतेची लूट होती ती महाराजांनी केवळ 3 दिवस केली. त्याच काळात 3-3 वर्ष औरंगजेबाचा मामा म्हणजे शाहिस्ते खान पुण्यात येऊन दहशत माजवतोय, इथल्या स्त्रिया पळवतोय, त्यांच्यावर बलात्कार करतोय, लोकांचे हाल हाल करून त्यांना मारतोय, लोकांवर जिजिया कर नामक म्हणजे हिंदूंना हिंदू म्हणून जगण्यासाठी कर बसवतोय. हे 3-3 वर्ष असं वागू शकतात आणि शिवाजी महाराजांनी त्याच मुघलांची जर बाजारपेठ लुटली तर त्यात चुकीचं काय? आणि उलट हे जे सगळं संपत्ती आहे ते याच देशाचं आहे. ते काय यवन त्यांच्या देशातून तुर्कस्तानातून येताना ते सगळं घेऊन नव्हते आले, ते याच देशाचं आहे. याच देशाच्या राजाने त्याची पुन्हा भरपाई करून घेतली. 3 वर्ष जे शाहिस्ते खानाने स्वराज्याची हानी केली ती भरपाई म्हणून शिवाजी महाराजांनी सुरत लुटली, जी मोगलांची बाजारपेठ आहे.
ओके.